मलिन असणाऱ्या तीन स्त्रिया आतमध्ये त्या कुरकुट स्वामींच्या आश्रमामध्ये गेलेल्या आहे आणि आतमध्ये जाऊन त्यानंतर बाहेर येताना एखाद्या सुंदर अप्सरासारख्या नटून थटून आलेल्या त्या त्यांनी त्या स्त्रिया बघितल्या. त्या स्त्रिया बघितल्यानंतर त्यांनी त्याला क्षणभर राहवलं नाही, लगेच गेला आणि त्यांना विचारलं, अगं तुम्ही जाताना एवढ्या मलिन होत्या आणि बाहेर येताना एवढ्या सुंदर होऊन आलेल्या आहेत, एवढ्या सुंदर होऊन आलेल्या आहेत, याचं कारण काय? त्या होत्या नद्या, त्या मलिन करतो तर आपणच करतो आणि मलिन झालेल्या त्या ज्यावेळेस आतमध्ये गेल्या आणि बाहेर आल्या तर सुंदर होऊन आल्या. त्यांनी विचारलं, याचं विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं, अरे बाबा याचं कारण आम्हाला माहिती नाही, आम्ही कसं सुंदर होऊन आलो, परंतु या कुटियामध्ये या संतांजवळ अशी ताकद आहे की आम्हाला मलिन असलं तरी आम्हाला सुंदर बनवण्याची ताकद याच्यामध्ये आहे, आमच्यातला दोष घालवण्याची ताकद मात्र इथे आहे, तर या कुटियामध्ये आहे. त्याला राहवलं नाही, आतमध्ये गेला, आतमध्ये गेला आणि बघितलं तर दृश्य असं होतं, ते कुरकुट स्वामी ज्यावेळेस तिथे काम करत होते, काम करत असताना त्यांनी आपल्या बघा मागे आई वडिलांची सेवा चालू होती, पुढे कर्मही चालू होतं. कर्म करत असताना बघा कामही चालू होतं ना, आई वडिलांची सेवाही चालू होती, कर्म दोन्ही चालू होते आणि आपल्याला तेच साधायचं आहे जीवन जगत असताना. कारण संतांनी आपल्याला खूप काही सांगितलंय, कर्म करत असताना आपलं कर्म सुद्धा आपल्याला करणं भागच आहे, करणं भागच आहे. ते करत असताना पण मायबापाची सेवा सुद्धा आपल्या हातून घडली पाहिजे, घडली पाहिजे. त्यांनी तेच सांगितलं, अरे बाबा मी काही करत नाही, माझं जे काही कर्म असतं ते शुद्ध भावनेने करतो आणि फक्त माझ्या आई वडिलांची माझी मी व्यवस्थित माझ्या आई वडिलांची सेवा मात्र मी निष्ठेने करत असतो. त्या सेवेचं फळ म्हणजे, आणि पुंडलिकाचे डोळे उघडले बघा, कधी संत कुठे काय उपदेश करून जातील आपल्याला कळणार नाही. त्या संतांकडून उपदेश या पुंडलिकाला घडला आणि घडल्याबरोबर त्यांनी विचार केला, अरे याने मायबापाच्या सेवेत एवढं फळ आहे मला माहीतच नव्हतं, आज मी माझ्या आई वडिलांना घराच्या बाहेर काढले. ज्यावेळेस आईच्या शोधात निघालाय, वडिलांच्या शोधात निघालेला आहे पुंडलिक, ज्यावेळेस शोधात जात आहे ना, शोधत शोधत जात आहे, परंतु आई प्रसंग पुढे असा आहे, ऐका ना, ती आई म्हणते, अहो आठवण येते आज मला पुंडलिकाची खूप आठवण येते. वडील म्हणतात, अगं त्या पुंडलिकाने आपल्यावर दोष दिला, आपल्याला घराच्या बाहेर काढलं आणि तरी तुला लेकराची आठवण येते. आई म्हणाली, ऐका ना, लेकरांनी मांडीवर घाण केली म्हणून आपण मांडी कापून टाकत नाही.
आपल्या लेकराने आपल्याला जरी त्रास दिला असेल तरी तर पण आपल्या लेकरूच आहे ना. ती आई म्हणत होती, आपलं पिकलं पान झालं, एकदा पुंडलिकाला बघण्याची खूप इच्छा झाली आहे. परंतु ऐका ना, ते आई वडील भगवंताकडे याचना करतात, याचना करतात की हे देवा, आजपर्यंत आम्ही जी काही तुझी निष्ठेने सेवा केली असेल ना, या निष्ठेचं फळ माझ्या पुंडलिकाला लाभू दे. काय म्हणते आई? या निष्ठेचं फळ पुंडलिकाला लाभू दे, त्याचं पुण्य मात्र माझ्या पुंडलिकाला लाभू दे. हे शब्द मात्र पुंडलिकाच्या कानावरती पडले. तर पुंडलिकाने विचार केला, अरे ज्या आई बापांना आपण घराच्या बाहेर काढलं त्याच आई बापांनी आपल्याला काय केले? आशीर्वाद देतात. बघा, आशीर्वाद आई वडिलांचे एवढे मोठे असतात, एवढे मोठे असतात. आपण आजकाल कुत्रे सांभाळतो, कुत्रे सांभाळतो, गाडीमध्ये फिरवतो कुत्र्यांना, बंगल्यामध्ये त्यांना ठेवतो, चांगलं चांगलं खायला देतो, परंतु आपलेच आई वडील एखाद्या वृद्धाश्रमामध्ये जात असतात, त्या वृद्धाश्रमांमध्ये आई वडिलांना सोडत आपण सोडतो. पण बघा, कुत्र्यांना कितीही सांभाळा, ते भुकल्याशिवाय राहणार नाही. कुत्रा भुकल्याशिवाय राहणार नाही. परंतु आई वडिलांना तुम्ही शिळी भाकरी तरी दिली ना, आई आई वडील आशीर्वादच देतील, आशीर्वाद देतील. या पुंडलिकाने हे शब्द ऐकले ना, आई वडिलांना घरी घेऊन गेला, घरी घेऊन गेला. झालेल्या कृत्याबद्दल माफी मागून आई वडिलांची निष्ठेने सेवा करू लागला. निष्ठेने सेवा करत असताना साक्षात बघा पुंडलिकाने सेवा केली.
पुंडलिक पुंडलिकने सेवा कीनी, विठ्ठल विट पर खड़ा दीवाने, क्यों गफलत में पड़ा, हरि से कोई नहीं बड़ा दीवाने, क्यों गफलत में पड़ा.
पुंडलिकाने सेवा केली, विठ्ठल विट पर खडा. पुंडलिकाने सेवा केली, विट पर विट पर उभा.
हरि से कोई नहीं बड़ा दीवाने, क्यों गफलत में पड़ा, हरि
हरि से कोई नहीं बड़ा क्यों गफलत में पड़ा.
दीवाने,